या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले, असे म्हणणारे खरे राष्ट्रपिता, स्त्री शिक्षणाचे आद्य गुरु, बहुजनांचे कैवारी, सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांचा 28 नोव्हेंबर रोजी स्मृतिदिन. त्यानिमित्त सिन्नरकरांचा आवाज SCN news परिवाराच्या वतीने कोटी कोटी प्रणाम. महात्मा ज्योतिबा फुले हे मराठी लेखक, विचारवंत आणि समाजसुधारक होते. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. शेतकरी आणि बहुजन समाजाला केंद्रस्थानी ठेवून पुरोगामी विचारांची मांडणी केली. महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणास प्रोत्साहन देऊन त्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेढ रोवली. त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा 1848 साली पुणे येथे भिडेंच्या वाड्यात सुरू केली. आपल्या पुरोगामी विचारांची निर्भयपणे मांडणी केली व स्वतःचे विचार आचरणात आणले. इ.स. 1873 मध्ये 23 सप्टेंबर रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. पुरोहितांकडून होणाऱ्या अन्यायापासून, अत्याचारापासून व गुलामगिरीतून तथाकथित शूद्र अशूद्र समाजाची मुक्तता करणे व त्यांना हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. ज्योतिरावांनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाईंना शिक्षण देऊन शिक्षण कार्यास प्रवृत्त केले. शाळेच्या मुख्याध्यापकपदी आरूढ झालेली भारतातील पहिली महिला म्हणजे सावित्रीबाई फुले. त्याचप्रमाणे फक्त स्त्रियांसाठी शाळा काढणारे महात्मा फुले पहिले भारतीय होय. अशा थोर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिन निमित्त SCN परिवाराचा मानाचा मुजरा. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
हातून घडलंय, खर तर ते तुमच्याच सहकार्यानं घडलंय. प्रकृती ठीक नसल्या कारणानं सावित्री आज या कार्यक्रमाला येऊ शकली नाही, पण त्या फातिमा शेख, सगुणा क्षीरसागर या सगळ्यांचा ह्या माझ्या वाटचालीत फार मोलाचा वाटा आहे. माझी ही महात्मा पदवी खर तर त्यांच्यामुळे आहे, मी त्यांना बहाल करतो.
थांबा थांबा, काय रे? वा, अरे तुम्हा मुंबईच्या लोकांना याचं चारित्र्य माहितीये का? काय रे, असं काय करतो तो तुझं की तुला महात्मा अशी पदवी देण्यात यावी? बोल.
हो, तुला साधं व्याकरण येत नाही, मराठी भाषाही धड बोलता येत नाही.
बरोबर आहे. हा.
थांबा तात्यासाहेब, यांच्यासाठी मी हा रोडे पंडितच पुरेसा आहे.
अरे बाबा.
काय बोललात तुम्ही? तात्यासाहेबांना मराठी येत नाही, व्याकरण येत नाही?
नाही, नाही.
अहो तात्यासाहेब मराठी भाषेपेक्षा शुद्ध विचारांना जास्त महत्व देतात आणि व्याकरणापेक्षा शुद्ध आचरणाला. समजले?
पुरे पुरे, पण तो ब्राह्मण द्वेष्टा आहे, आहेस की नाही बोल.
हा.
रानडे, असत्य विधान करू नका.
नाही.
तात्यासाहेबांचा ब्राह्मण समाजावर अजिबात राग नव्हता आणि नाही. अहो, मी सुद्धा एक ब्राह्मणच आहे, तात्यांचा लहानपणापासूनचा मित्र. असे असताना तात्यांनी ब्राह्मणांवर कधीही द्वेष केला नाही. नाहीतर ब्राह्मण समाजाच्या स्त्री पुरुषांचा त्यांच्या केश वपनाचा मुद्दा का हाताळला असता सांगा ना. शिवाय कोल्हापूरच्या गादी प्रकरण ताजच आहे. त्या प्रकरणी सरकारने जेव्हा टिळक आणि आगरकरांना अटक केली त्यावेळी तात्यांनी रामशेठ गुरवण्यांसारखा भक्कम जामीन देऊन त्यांची सुटकाही केली आणि एवढंच नव्हे तर त्यांचा सत्कारही केला. आता बोला बरं.
अशी भलावण करतात हे लोक.
हे पहा, ही भूमिका तात्यांची उघड उघड होती. धार्मिक गुलामगिरीतून स्त्री शूद्रांची सुटका करण्यासाठी पहिले स्वकीयांची गुलामगिरी तोडायला हवी, त्यासाठी आम्हाला इंग्रजांचे राज्य हवे. याचा अर्थ इंग्रजांचे राज्य हवे म्हणजे आम्हाला पारतंत्र्य नको होते. नाही तर जनतेचे सहस्त्र रुपये खर्च करून केल्या जाणाऱ्या लॉर्ड लिटनच्या सत्काराला विरोध, दारू.
महात्म्या, तू खरोखर महात्मा आहेस बरं. अरे आता का जिव्हा बंद झाली तुमची? आता म्हणा की महात्मा ज्योतिराव फुले यांचा.
स्वप्न आहे या पृथ्वीवर स्त्री पुरुषांचं एक सुखी कुटुंब असेल, ते एकमेकांशी सहकार्याने करतील. एकाच कुटुंबात बाप इस्लाम धर्मीय, आई बौद्ध धर्मीय, मुलगा ख्रिस्ती धर्मीय. ज्या दिवशी हे सत्य होईल त्या दिवशी या पृथ्वीवर खऱ्या अर्थाने त्या निर्मिकाचं राज्य येईल, त्या निर्मिकाचं राज्य येईल.